परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे निरुपम. निरुपम म्हणजे ज्याला उपमा देणं शक्य नाही, ज्याला उपमा देता येत नाही, असे गुरुदेव आहेत की जे कशासारखे आहेत असं काही वर्णन करता येत नाही. अवर्णनीय, अकथनीय, अनिर्वचनीय असं जे आत्मतत्व आहे तर तेच स्वतः मूर्तिमंत झालेले परमपूज्य गुरुदेव आहेत. निरुपम. उपमा अलंकार आहे साहित्यातला आणि उपमान हे एक प्रमाणसुद्धा आहे. प्रमाण म्हणजे ते साधन की ज्यामुळे आपण ज्ञान प्राप्त करतो. प्रमाण म्हणजे ज्ञानाचे अधिकृत साधन. जसं की प्रत्यक्ष प्रमाण एक ज्ञानाचं अधिकृत साधन आहे की जे आपले कान, त्वचा, डोळे, जिव्हा आणि नासिका हे जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत त्यांना प्रत्यक्ष प्रमाण असे म्हणतात, कारण आपण त्यांनी ज्ञान प्राप्त करून घेतो. तसंच एक उपमान हे एक प्रमाण आहे की त्यामुळे आपण ज्ञान प्राप्त करून घेतो. उदाहरणार्थ, एक व्यक्ती जाणार होती जंगलामध्ये, तर जे नेहमी जंगलामध्ये भ्रमण करतात, प्राण्यांचं निरीक्षण करतात, अशा व्यक्तीला ती भेटली. तर यांनी तिला सांगितलं की तू या या जंगलात चाललास का, तर मग तिथे वनगाय नक्की पहा. तर म्हटलं की वनगाय मला माहिती नाही कशी असते, मी कसं ओळखू की ही वनगाय म्हणून. तर यांनी सांगितलं की तुला गावातली गाय माहिती आहे का? ते म्हटलं की हो, ती मला माहिती आहे. मग ते म्हटलं की तशीच पण मोठी, आणखीन उंच आणि थोड्या करड्या रंगाची, कबऱ्या रंगाची, अशी राखाडी रंगाची असते बघा, तर तेव्हा तू ती पहा आणि मग समज की ही वनगाय आहे म्हणून. अशी त्यांनी उपमा दिली त्याला. आपण व्यवहारातसुद्धा बोलताना म्हणतो की सिंहासारखे शूर असे हे नेते आहेत. असं जेव्हा आपण म्हणतो तर त्यावेळेला उपमान म्हणजे सिंह, उपमेय म्हणजे ते जे पुरुष आहेत ते, आणि सिंहाची उपमा, सिंहासारखे आहेत ही उपमा, असे तीन गोष्टी संभवतात. किंवा चंद्रासारखा सुंदर चेहरा. तर चंद्र हे उपमान, चेहरा की ज्याला उपमा दिली ते उपमेय, आणि चंद्रासारखा सुंदरता आहे ही उपमा. आता गुरुदेव आपण म्हणतो की निरुपम आहेत, म्हणजे त्यांना कशाची उपमा देणं शक्य नाही. तर त्यावेळेला हे निश्चित आहे की एक अद्वैत असं तत्त्व असल्यामुळे इथं दुसरं असं काहीच नाही की ज्याच्यासारखे हे आहेत असं सांगता येईल. साधर्म्य असण्यासाठी कमीत कमी दोन गोष्टी तरी पाहिजेत, समानता याच्यासारखे हे. पण तसं नसल्यामुळे एकच एक तत्त्व असल्यामुळे, एकमेवाद्वितीय असं तत्त्व असल्यामुळे तिथे उपमा संभवत नाही आणि म्हणून निरुपम हे गुरुदेवांचं नाव ठरतं. श्री रामचरितमानसमध्ये आणि इतरही अनेक ठिकाणी असं सांगितलं की कौसल्या म्हणजेच जी पूर्वजन्मीची शतरूपा, स्वयंभुव म्हणून म्हणजेच नंतरच्या जन्माचे दशरथ किंवा कश्यप अदिती, धरा आणि द्रोण, किंवा पृश्नी हे वसू वगैरे, तर ह्यांनी तपश्चर्या केली आणि देवाकडे वर काय मागितला, देवा तुझ्यासारखा पुत्र आम्हाला होऊ दे. तर देव म्हणाले, माझ्यासारखा शोधायला मी कुठे जाऊ, दुसरं काहीच नाही, मीच सगळं बनलो आहे, माझ्यासारखा मीच आहे, एकमेव युनिक असा, तर त्यामुळे मीच पुत्र होऊन येतो. निरुपम असं हे तत्व आहे. नंतरही अनेक ठिकाणी ते येतं की ज्या वेळेला सरस्वती माता स्वतः जी शब्दांची देवता आहे, वाणीची देवता आहे, तर तिने सगळं साहित्य ढुंढाळलं आणि तिला उपमा काही मिळाली नाही, म्हणून तिने त्यांच्यासारखे तेच अशी उपमा दिली. जसं की वाल्मिकी रामायणात सुद्धा असं म्हटलं आहे की निरुपमेय असं हे रामरावणांचं युद्ध झालं. जे एकच असं तत्व आहे ते कशासारखं म्हणावं, ते त्याच्याचसारखं म्हणावं. गुरुदेवांचं स्वरूप असं निरुपम तर होतंच, पण त्याचं रूप जे आहे, त्यांचं जे कार्य आहे, त्यांचा जो व्यवहार होता तर तो सुद्धा निरुपम होता. त्यांचं ते प्रसन्न व्यक्तिमत्व, गदगदून टाकणारं, खळखळून असं हसत असं हसणारं आणि हसवणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. उत्साहाचा, शक्तीचा, चैतन्याचा ते झराच होते आणि त्यांच्या सानिध्यात येणाऱ्या सगळ्यांना ते कार्यक्षम आणि क्रियाशील असे बनवत असत. आजन्म पुरेल एवढा प्रेरणेचा स्रोत गुरुदेवांच्याकडे होता. अगदी लहानपणी आणि तरुणपणी जे काही काळच गुरुदेवांच्या सानिध्यात आले ते संपूर्ण जीवनभर साधना सेवा करीतच आहेत. त्यांच्यामधीलच जणू स्वप्रेरणा, सेल्फ इन्स्पिरेशन गुरुदेवांनी जागृत केली. असं हे त्यांचं व्यक्तिमत्व. हरहुन्नरी, अष्टपैलू. आणखीन आपण जेवढं जेवढं म्हणून त्यांच्याबद्दल विचार करतो, वाचतो, ऐकतो, समजून घेतो, तर तेवढं तेवढं ते अधिकच गहिरं, गहन असं होत जातं. अधिकच ते आपल्याला अगम्य असं होत जातं, निरुपम असं होत जातं.
ओम् निरुपमाय नमः.
हरि ओम.